श्री स्वामी समर्थ मित्रांनो.
असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का हा स्वामी संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर भाग्यवान ठराल. स्वामी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या संवादानंतर तुमचे जीवन कायमचे बदलणार आहे. तुमच्या जीवनात असे काही चमत्कार होतील जे पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. ज्याची तुम्ही कधी अपेक्षा केली नसेल ते तुम्हाला मिळेल. तुमचा यावर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा व असेच व्हिडिओ बघण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवंत ठराल मित्रांनो. दगडातून मूर्ती बनण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात, तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. श्री स्वामी समर्थ. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही देवत्व येते. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त स्वामींमुळे येते. गरिबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींचे मुखात घेतलेले नाव कधीही वाया जात नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो असे कारण सर्वसृष्टीशी अकारणे, जो लावी भक्तीची भुलवी मनांच्या भययुक्तीची, असा अविनाशी स्वामी. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. श्री स्वामी समर्थ. देवाला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत, तर अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. ज्यावेळी तू जाशील काळोखात त्यावेळी तुझी सावलीही सोडेल साथ. तू घाबरू नकोस, स्वामीच पकडतील तुझा हात. ब्रह्मांड नायक. जाणीव ठेव शुद्ध मनासी, काय व्यर्थ बरा होतो, कशासी असो भूक त्यासी, तू पुढे काय ठेवीत जाणले. समर्था, तुम्ही माझ्या मनीचे भाव म्हणून ओठांवर असते. केवळ स्वामी समर्थांचे नाव, स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा. बंद केले नयन माझे, चित्तरूप बघुनी तुझे, स्वामी तिन्ही जगाचा तू मायबाप हाय. या जनाचा विश्वास ठेव.
जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी तुझी. आयुष्यात तुम्ही कितीही आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती हे कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरूस तू असे बाळ त्याचा. यशस्वी होण्याचा एक उत्तम पर्याय आहे. दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. नको होऊ उदास, मी आहेच तुझ्या आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझा विश्वास. श्री स्वामी समर्थ. येणाऱ्या संकटांवर मात कशी करता येईल याचा एवढा विचार करा की संकटालाही येण्याआधी विचार करावा लागेल. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. साधं सोपं जगावं, दिलखुश हसावं, न लागता रडावं, राग आला तर चिडावं, पण झालं गेलं तिथल्या तिथेच सोडावं. कितीही संकटे आली तरी स्वामींचा हात माझ्या खांद्यावर असावा आणि मृत्यूला जवळ करतानाही माझा देह माऊलींच्या मांडीवर असावा. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहील. श्री स्वामी समर्थ. तू कर्म कर, जो हुआ नहीं मैं करूंगा, वो जो तूने सोचा ही नहीं. एक जीवनाचे नक्षवर स्वरूप जाणारे निष्काम कर्म करावे. मोठा अधिकार, संपत्ती यांचा चिरकाल भरवसा मानू नये. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. संकट तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. आपल्या इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक स्वप्न कर्म करत राहा. फळ मिळणार. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काही बोलू नका, उत्तम कर्म करा. लोकांचं तुमच्यामुळे सुखात आहे, कारण तुमचे नाव मुखात आहे. श्री स्वामी समर्थ. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरं जायचं असतं. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. श्री स्वामी समर्थ. माझ्या नावावर प्रेम करणे आणि माझ्यावर प्रेम करणे होय. भूतकाळाचा दुःख नसावं, वर्तमान काळाचा अहंकार नसावा आणि भविष्यकाळाचा मोह नसावा. जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतोस कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. जो नुसता नामात राहील त्याला मी अखेरपर्यंत सांभाळून ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. स्वामी माऊलींचा आधार असला की आयुष्यात कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याचे बळ मिळते आणि आशीर्वाद असला की कोणत्याही कार्यात विजय आपलाच होतो हा अनुभव येतो. चिंता आणि स्वामींवरील भक्ती अशी ठेवायची की नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा मिळाल्या पाहिजेत. उगाची भीतोशी भय हे पळू दे, उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असा खेळ ज्याचा, नको घाबरूस तू अरे बाळ त्याचा. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ध्येय साध्य करणे किती नसू, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. प्राण गेला तरी दुसऱ्या जीवाची हिंसा करू नये. कोणी नावं ठेवली तरी थांबायचं नसतं. आपण आपलं चांगलं काम करायचं असतं. तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे, मी तुला हरवू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे होऊ देणार नाही. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्याने वाईट वेळेमध्ये साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मूळ कधी विसरू नका. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. सुख इतकेच द्या जेणेकरून अहंकार येणार नाही, आणि दुःख इतकेच द्या की देवावरील आस्था ओढून जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत राहणार. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असं म्हणतात की काळजी करणारी माणसे मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपहास अहंकाराचा करावा. कधी उपवास मीपणाचाही करावा. कोणाचीही त्यांच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली ओढू नये, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एक सामान्य कोळशालाही हिर हिरा बनवू शकतो. आयुष्यात स्वामी आले, मन स्वामीमय झाले, मनाची भीती गेली. श्री दत्तात्रेय यांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. आपणाला आयुष्यात काही मिळवायचे असेल तर ती फक्त स्वामी कृपाच, दुसरं काहीही नको. ही खरी एक भावना अंतःकरणात खोलवर रुजवावी, कारण तेच एकमेव शाश्वत सुखाच्या विसाव्याची जागा आहे. बाकी सर्व अशाश्वत आहे आणि म्हणूनच दुःखदायकही असतं. यासाठी स्वामी मला फक्त तुम्ही हवे.
अशी तळमळ जीवाला लागली तरच स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती येत असते. आणि मग सुखदुःखासारख्या क्षुल्लक गोष्टींची बाधा स्वामी आपल्याला होऊनच देत नाहीत. कारण स्वामी माऊली म्हणजे साक्षात दत्तमूर्ती, देणारा सर्व काही, आपल्या भक्तावर प्रेमाने लुटवणारा कृपासिंधूच आहे. तो फक्त आपली अढळ निष्ठा आणि अनन्य प्रेम हवे माऊलीवर. तू कर्म कर, जो हुआ नहीं मैं करूँगा, जो तूने सोचा ही नहीं. श्री स्वामी समर्थ. एक चांगला माणूस म्हणून जगा, कारण तुम्ही आयुष्यभर एक चांगला माणूस म्हणून जगलात, चांगले बोललात म्हणून, नाहीतर त्यातून जो आनंद आणि सुख मिळते ते कशातच नाही. जे होईल, जे होतं ते होऊन गेलं. ज्या गोष्टी होऊन गेल्या त्याच्यावर विचार करून परत रडून स्वतःला त्रास करून घेणे फक्त तुम्हाला त्रास देणारे होय. तुम्हाला असं वाटत असेल की ते परत येतील, भास असतात, कारण लोक येण्यासाठी जात नाहीत कधीच. फक्त तुमचं मन हे ॲक्सेप्ट करत नाही. सध्या प्रत्येक व्यक्तीला दुःख असते, मग सगळेच आशा सोडतात का? नाही रे. मान्य आहे सगळ्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम वेगवेगळे असतात, पण म्हणून हे कारण देऊन तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाहीत होणार. पुढे जात राहा. दोन व्यक्ती असतात ज्यांना यातून खरंच बाहेर पडायचं असतं आणि दुसरे ज्यांना यातून बाहेर पडायचं असतं पण ते प्रयत्न करत नाहीत आणि नाही होणार हे बोलून सोडून देतात किंवा कारण सांगतात. अशा प्रकारच्या व्यक्ती डिप्रेशनमध्ये जायला लागतात, अजून निगेटिव्ह व्हायला लागतात. बाकी लोक प्रयत्न करत असतात आपल्या पद्धतीने, पण ते नाही जमत. त्यांनी निराश होऊ नका, कारण ते सांगण्याची पद्धत बदला. तुम्ही नक्की बाहेर पडाल अशी मला खात्री आहे, कारण अशक्य असं काहीच नसतं. बाकी सर्व स्वामींवर सोपवा, तुम्ही फक्त प्रयत्न करा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आम्ही तुमच्यासाठी स्वामींचे संदेश आणत असतो आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ आम्ही बनवत असतो. धन्यवाद.